यांच्या या कुस्तीवर पाचशे रुपये.
शाबास. अमित कुलाळ, राहुल भडंगे अशी कुस्ती चालू झालेली. दोन्ही पैलवान मेहनती आहेत, कष्टाळू आहेत.
दादा पाटील फराटे पाचशे रुपये, विठ्ठल बोत्रे शंभर रुपये, दीपक पाटील पाचशे रुपये, महादाबा फराटे पाचशे रुपये आणि वसंत काका फराटे पाचशे रुपये. अशी नामांकित कुस्ती बघण्यासारखी आहे तरी तिथं
शाबास. आणि या कुस्ती मैदानासाठी कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी, पोलीस डिपार्टमेंट उपस्थित झालेले, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
गोविंदाच्या फराटे गोविंदाच्या फराटे दिले का?
बसा. विनंती, उभा राहिलेले हात बांधलेले बसा. विनंती, बसा. आपल्याला बसण्यासाठी अतिशय चांगली व्यवस्था आहे. खंडो पाटील फराटे यांचे दोनशे रुपये चालू कुस्तीला. कुस्ती करा पैलवान. शाबास शाबास, कुस्ती करा. भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडी जोड तोडी अशा कुस्त्या. दीपक पाटील यांच्याकडून कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे. माझ्या वाणीचं कौतुक करून दीपक पाटील यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे अक्रोड
हरिभाऊ फराटे दोनशे रुपये.
माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद दीपक पाटील.
या कुस्तीवर
चला कुस्ती करा पैलवान. कुस्ती डाव मारून होते.
गावचा इनाम दोनशे रुपये, दोन हजार रुपये आणि मोठे बक्षिसाचे दोन हजार रुपये अशी चार हजार रुपयाची
शाबास. उत्कृष्ट कुस्तीचं निवेदन चाललंय, त्याबद्दल पैलवान विकास सिंग चौगुले,
त्या पोखारा पंच
आनंदमय विराज एंटरप्राइजेस यांच्याकडून दोनशे रुपये आलेले. धन्यवाद. पुढची कुस्ती लागणार आहे पैलवान प्रवीण प्रणव गवळे, तुषार घुले आणि पैलवान शंभू पवार, रोहन पवार. चला पैलवान आलेले पैलवान
पप्पू फराटे यांच्या कुस्तीवर दोनशे रुपये.
प्रकाश गव्हाणे, सागर भंडारकर. चला लवकर. ओंकार निंबाळकर, अमोल लकडे, कुणाल गवळी साहिल,
डेअरीचे चेअरमन पप्पू फराटे यांच्या कुस्तीवर दोनशे रुपये. आणा इकडे आणा पैसे.
कुणाल गवळी साहिल सरके. चला लवकर या पैलवान, नाव पुकारायला लावू नका. आता उन्हाची तीव्रता कमी झालेली आहे. मैदान
पप्पू फराटे डेअरी चेअरमन याचे दोनशे रुपये या कुस्तीवर.
हा माऊली फराटे दोनशे रुपये. पप्पू फराटेचे या कुस्तीवर दोनशे रुपये.
शाबास
हो.
शाबास.
गिलाभाऊ फराटे पैलवान दोनशे.
हो हो. आणि किस्सा मारण्याचा प्रयत्न चालू आहे. डाव प्रतिडाव चालू आहे. एक ऐतिहासिक मैदान. शाबास, वा. पुन्हा समोरासमोर कुस्ती आलेली. अमित कुलाळ आणि राहुल भडंगे जोडी तोड तोडीस तोड कुस्ती. प्रवीण उठून उभा राहा. प्रवीण, तुषार, हे पहा, एक कुस्ती घेताय का बघा.
नांद्रे पाटील यांचे दोनशे रुपये.
जावा पंचाच्या हाताला जावा. या एक कुस्ती पैलवान आलेले. हा, प्रवीण गवळी आणि तुषार घोले. चला
फराटे शंभर रुपये.
प्रणव गवळी आणि कुस्ती धरा.
बाबासाहेब फराटे शंभर रुपये या कुस्तीवर.
प्रणव गवळी हात वरती कर. जय हनुमान कुस्तीचा गुलाल मांडवगण फराटा. तुषार घोले हात वरती कर. खेडचा पैलवान आहे. तीन हजाराची कुस्ती, सव्वीस नंबर कुस्तीला सुरुवात होते. तीस नंबर कुस्ती चालू झाली. एक चांगली कुस्ती लागलेली. पुढची कुस्ती शंभू पवार नहावरे, रोहन पवार शिरो तयार राहा. प्रकाश गवारे, सागर भंडारकर तयार राहा. नाव ऐकून थांबू नका, तयारी करा. गाडीला इतर दिल्याशिवाय गाडी चालू होत नाही. तसं पैलवाननी अंग गरम केल्याशिवाय पैलवानला कुस्ती करता येत नाही. वॉर्मिंग अप करावं लागतं, तेव्हा कुस्ती करता येते.
प्रणव गवळी हातवरकर, मांडवगण जय हनुमान व्यायामशाळेचा लढवय्या मल्ल प्रणव गवळी, त्याची कुस्ती आहे. ह्या कुस्तीसाठी वसंत काका फराटे पाचशे रुपये, अमोल चितोळे उपसरपंच दोनशे रुपये, गोविंदाच्या फराटे दोनशे रुपये, तुकाराम फराटे शंभर रुपये, पंडित बाप्पा फराटे दोनशे, दादा पाटील फराटे पाचशे रुपये, आत्माराम बापू फराटे दोनशे रुपये, संभानाना फराटे दोनशे रुपये, दादासाहेब बडांगे यांचे शंभर रुपये, दीपक कोळपे यांचे दोनशे रुपये, तात्या कोळपे यांचं दोनशे रुपये.
कुस्तीला सुरुवात होती.
वडिलांचं छत्र हरपल्यानंतर पैलवानकी करतोय, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा प्रणव गवळीसाठी.
शाबास आहे वडिलांचं,
पैलवान होणं सोपं नाही, तरी तो पैलवानकी करतोय. मांडवगण फराटा या ठिकाणी जे हनुमान कुस्ती संकुलन.
शाबास आहे. प्रणवची कुस्ती चालू झाली आणि समोरचा तुषार आहे. हो, कब्जा घेतलेला सलामीला. शाबास, तगडी कुस्ती चालू आहे. जबरदस्त मैदान, किस्सा मारण्याचा प्रयत्न, डाव आणि प्रतिडाव चालू आहे.
संभाजी चकोर विठू माऊलीच्या यांचे शंभर रुपये.
हो,
विकास चौगुले दोनशे रुपये प्रणव गवळीच्या कुस्तीसाठी.
शंभू पवार आला का आतमध्ये? नावराचा शंभू.
गोविंद फराटे पाचशे रुपये.
चला, रोहन पवार शिरूर. हो, प्रणव गवळी,
बाळासाहेब फराटे नंतर पाचशे रुपये.
जय हनुमान कुस्ती संकुलन मांडवगण फराटा.
दत्तात्रय फराटे सरपंच दोनशे रुपये.
प्रणव गवळी विजय झाला संपलेल्या कुस्ती.
अतिशय निस्साडावरती प्रणव गवळी विजयी. हनुमान कुस्ती संकुलन मांडवगण फराटा. चव्हाण सादलगाव दोनशे रुपये.
हे पहा, आता जो पैलवान प्रणव गवळी विजय झाला त्या प्रणव गवळीसाठी राहुल फराटे यांच्याकडून पाचशे रुपये, माऊली माऊली रोंगे यांच्याकडून दोनशे रुपये आणि राजू चव्हाण यांच्याकडून शंभर रुपये, खंडो पाटील यांच्याकडून दोनशे रुपये.
सिद्धेश्वर उपसरपंच विमानगाव दोनशे रुपये. एकूण पैसे किती झाले?
धन्यवाद खंडो पाटील.
मोजा मोजा.
हे पहा, पैलवान बक्षीस घेऊन जायचं. चला, पुढची कुस्ती
पोपट हरिभाऊ फराटे दोनशे रुपये.
शंभू पवार,
दत्तोबा सरपंच फराटे दोनशे रुपये.
रोहन पवार शिरूर, रोहन पवार शिरूर दुसरा पुकार.
सागर दोनशे रुपये. काका फराटे शंभर रुपये.
रोहन पवार शिरूर फाय
वडिलांचं छत्र हरपल्यानंतर प्रणव गवळी आपल्या शिरूर मल्ल सम्राट मध्ये पण अतिशय प्रेक्षणीय कुस्त्या करून गावचं नाव तालुक्याच्या ठिकाणी नेलं, त्याच्यासाठी एकदा प्रेक्षक टाळ्या वाजवा.
शाबास. आणि टाळ्या वाजवणारे खिशात पण हात घाला.
बाबासाहेब फराटे व्हाईस चेअरमन घोडगंगा शंभर रुपये. दीपक बेंडे यांचं वैयक्तिक गवळी पैलवानांसाठी पाचशे रुपये.
शाबास. हे पहा,
राजूभाऊ नांद्रे डाळिंबा गायकर यांचं शंभर रुपये.
सोसायटी चेअरमन नाना भाऊ.
बाळूअण्णा चौधरी यांचे गवळी पैलवानांसाठी पाचशे रुपये.
हे पहा, पैलवान शंभू पवार आखाड्यात आलेला आहे.
शंकरराव फराटे दोनशे रुपये.
रोहन पवार शिरूर पहिला पुकार. रोहन पवार शिरूर,
सागर नवते होळकर यांचे दोनशे रुपये.
रोहन पवार शिरूर दुसरा पुकार. रोहन पवार शिरूर फायनल आणि तिसरा पुकार.
अभिषेक तरेकर यांचे प्रणव गवळीसाठी पाचशे रुपये.
गैरहजर असल्यामुळे शंभू पवारला विजय घोषित केलेला आहे. चला, प्रकाश गव्हाणे पहिला पुकार. सागर भंडारकर पहिला पुकार. प्रकाश गव्हाणे दुसरा पुकार. सागर भंडारकर दुसरा पुकार. चला चला लवकर. हे पहा, राहुल फराटे यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस. माऊली रोंगे यांच्याकडून दोनशे रुपये बक्षीस. राजू चव्हाण यांच्याकडून शंभर रुपये. खंडू पाटील फराटे यांच्याकडून दोनशे रुपये.
ग्रामपंचायत ग्रामपंचायत सदस्य गणेश स्वराज यांचे गवळी प्रणव गवळीसाठी शंभर रुपये.
प्रणव बक्षीस घेऊन जा. प्रणव इकडे, हा चल प्रणव, इथं बक्षीस आहे, बक्षीस घेऊन जा.
मांडवगण फराटाचा उगवता तारा म्हणून आप त्याच्याकडे अपेक्षेने पाहतोय. त्याने पण इथून पुढे प्रामाणिकपणे कष्ट करून मांडवगणसाठी एखादं पदक मिळून द्यावं.
हो, पैलवान प्रकाश गव्हाणे हात वरती कर. जय हनुमान कुस्ती संकुलन मांडवगण फराटाने सागर भंडारकर राहुल. ही कुस्ती साडेतीन हजाराची कुस्ती.
यात्रा कमिटीला विनंती आहे, पाणी पाहिजे पंचांसाठी आणि पैलवानांना.
कुस्तीला सुरुवात झालेली. हो, वा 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 वा, अतिशय चांगली कुस्ती झाली. अमित कुलार आणि राहुल भडंगे दोघांचं कौतुक आहे.
राहुल बडंगे या ठिकाणी विजयी झाला. दोन्ही पैलवान अतिशय चांगली खेळली, दोन्ही नॅशनल चॅम्पियन आहे.
राहुल भडंगे, राहुल भडंगे पैलवान विजय झाला, नॅशनल चॅम्पियन.
यांच्या यांचं बक्षीस गोळा झालेलं नाना तुमच्याकडे.
दामोटे पाहुणे शंभर रुपये. त्याचबरोबर दरोबाबा सरपंच यांच्याकडून शंभर रुपये, माणिक अण्णांकडून शंभर रुपये, राजेंद्र जगताप यांच्याकडून शंभर रुपये. प्रणव बक्षीस घेऊन जावा.
रामभाऊ कोळपे दोनशे रुपये या कुस्तीसाठी.
ओंकार निंबाळकर हात या.
पुकारायचं राहिलं होतं.
ओंकार निंबाळकर अमोल, चला लवकर. अमोल लकडे लगेच कुस्ती लागणार आहे आपली. कुणाल गवळे हात या, साहिल सरके हात या. चला, आले की पैलवान आले, त्याला हाताला धरा, हाताला धरा. ए हा, नाव सांगा.
या गावातली सर्वच
सरपंच आबा फराटे यांच्याकडून दोनशे रुपये मगाच्या कुस्तीसाठी.
कुस्ती गटाची सर्वच माहिती निवेदकांना असेल असं नाही काही, परंतु या कुस्ती संस्थेमध्ये कैलासवासी रामनाथ वस्ताद बाबासाहेब कोळपे आणि यांनी जी कुस्तीगीर घडवले ते रामभाऊ तुमच्या सही आठवते का?
हा.
तर त्यांनी स्वप्नील शितोळे असतील, महाराष्ट्र हे शिरूर केसरी जगताप आपले असतील, शिवाजीराव जगताप शिरूर केसरी आणि असे बरेच केसरी आणि बरेच पैलवान इथं कैलासवासी रामनाथ आणि बाबा.